जसं की आम्ही काही कोणी तिथे गेलेलो नव्हतो, पण माझ्या मते कोण कुणा कुठला राजकीय पक्ष ह्याच्यात होता. असा प्रकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं, आणखीन काहीतरी टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर बरं झालं असतं. हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्याबद्दल त्या लोकांच्या त्या अस्वस्थ होत्या आणि इथं कुणीही राजकारण आणलं नाही. आम्हा लोकांच्या मनात सुद्धा नव्हतं की अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राजकीय हेतूनं काही करावं. हा केवळ बालिकेच्या बद्दलच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्र भावना व्यक्त यापेक्षा दुसरं काही नाही. आणि त्याच्याकडे त्या अँगलनी बघू नये अशी माझी आग्रहाची विनंती.